महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. तर मित्रांनो, आज केंद्रप्रमुख परीक्षेसंबंधी किंवा केंद्रप्रमुख पदासंबंधीची नवीन अधिसूचना महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जारी केली. त्यामध्ये जे सेवा प्रवेश नियम 1967 आहे, त्यामध्ये एक नवीन नोंद अनुक्रमांक 8 नंतर समाविष्ट केली केंद्रप्रमुख पदाबाबतीत. केंद्रप्रमुख पदावरील व्यक्ती जे बरेच संघटना, शिक्षक बांधव केंद्रप्रमुख परीक्षेसाठी प्रयत्न करत होते, त्या सर्वांना यश आलेलं आहे. त्या सर्वांनाचं मी अभिनंदन करतो. तर केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती आहे ही एकतर जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या शिक्षक बांधवांकडून किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्ष अखंड सेवा झाली असेल अशा व्यक्तीमधून सेवा ज्येष्ठतेच्या नियमानुसार, योग्यतेच्या नियमानुसार होणार आहे, असं त्यामध्ये लिहिले आहे दोन पद्धतीने. एक तर मुख्याध्यापकामधून पदोन्नतीने आणि प्राथमिक पदवीधर शिक्षक 6 वर्ष हे पण त्यासाठी पदोन्नतीसाठी पात्र असतील. त्यानंतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या आणि त्या पदावर 6 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने ते करण्यात येईल. आता प्रशिक्षित पदवीधर म्हणजे कोणतीही पदवी धारण केलेला असाच अर्थ होतो त्या, BA, BSc, B.Ed किंवा इतर कोणती असेल, BA, BSc, BCom वगैरे. इथं B.Ed चा असा स्पष्ट उल्लेख तर वाटत नाही, दिसत नाही. परंतु उपरोक्त नियम 1 येथे नमूद केलेल्या पदावरील शालेय शिक्षण विभागाने, क्रीडा विभागाने जे काही धोरण, कार्यपद्धती ज्या केलेल्या आहेत, स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करण्यात येणार आहे गुणवत्ता यादीनुसारच. ज्याने जिल्हा परिषदेच्या जे जाहिरात वर्ष आहे वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणून किमान 6 वर्षे इतकी सेवा पूर्ण केल्या पाहिजे. हा परीक्षेसाठी पण नियम की ज्या वर्षाचं कॅलेंडरमध्ये परीक्षा निघेल त्या वर्षाच्या 1 जानेवारीला त्याने 6 वर्ष पूर्ण केलेली असावी, मग ती जाहिरात त्या वर्षामध्ये कधी निघू. त्यानंतर केंद्रप्रमुख पदासाठी पदोन्नतीने आणि परीक्षेद्वारे 50-50% प्रमाण आहे नियुक्तीचं. जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित शिक्षक हे पद धारण करीत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केले प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केली आहे आणि जाहिरात वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास किमान 6 वर्षे इतकी अखंड सेवा आहे, तो व्यक्ती त्यासाठी पात्र आहे परीक्षेसाठी. त्यानंतर ज्या जिल्ह्यात आपण सेवा करतो त्याच जिल्ह्याची आपल्याला परीक्षा देता येणार आहे, त्याच जिल्ह्यामध्ये तुमची निवड होणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये तुम्ही आपल्याला परीक्षा देता येणार नाही आणि त्याची निवड पण होणार नाही. पदोन्नतीने असेल किंवा परीक्षेद्वारे असेल, तुम्ही तात्पुरती इतर जिल्ह्यात नियुक्ती असेल तर ते होणार नाही, असं स्पष्ट त्यामध्ये उल्लेख आहे. त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख पदासाठी जे काही अर्ज करणार आहे त्यांना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे देणं पण गरजेचं आहे. त्यानंतर जर असं प्रतिज्ञापत्र नसेल तर ते अपात्र ठरवण्याचा अधिकार पण शासनात आहे, असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. तर या अधिसूचनेमधून एक फायदा असा होणार आहे की जी काही जाहिरात होती, जाहिरातच्या काही ज्या पात्रता होत्या की 3 वर्षे सेवेची अट आणि B.Ed पाहिजे नाही पाहिजे, हे जे कन्फ्युजन होते ते दूर होण्यास मदत होईल आणि केंद्रप्रमुख परीक्षेचा मार्ग मोकळा होईल असं मला वाटतं. लवकरच केंद्रप्रमुख परीक्षा होऊ शकते. त्यानंतर केंद्रप्रमुख पदावर नियुक्त व्यक्तींना महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961, महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम 1967 मधील नियम, आदेश आणि संसाधने लागू राहतील. तर अशा प्रकारची ही अधिसूचना आहे. महाराष्ट्राच्या ग्रामविकास विभागाने ही काढलेली आहे. तर यामधून केंद्रप्रमुख भरतीला होऊ शकते. आपण पाहतो खूप सारी केंद्रप्रमुख पदं ही रिक्त आहेत आणि त्यामुळं शिक्षकांना तात्पुरत्या नियुक्त्या दिलेल्या आहेत आणि परीक्षा जी कोर्टामध्ये अडकलेली आहे ती पण होईल अशी आपण अपेक्षा करूया. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आपल्या मित्रांना शेअर करा. एज्युकेशनल अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एखाद्या नवीन शैक्षणिक विषयासोबत आपण भेटूया. धन्यवाद.